ವಿಶೇಷವಾಗಿ ಈ ಒಂದು ಕಾರ್ಯಕ್ರಮಕ್ಕೆ
गुरववाडी सरपंच सौ लक्ष्मी म्हाळप्पा पुजारी यांचा राज्यस्तरीय आदर्श सरपंच पुरस्कारानिमित्त भव्य नागरी सत्कार. प्रतिनिधी अक्कलकोट. ग्रामपंचायत गुरववाडीच्या विद्यमान सरपंच सौ लक्ष्मी म्हाळप्पा पुजारी यांना स्वराज्य सरपंच सेवा संघ, महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने देण्यात आलेला राज्यस्तरीय आदर्श सरपंच पुरस्कार 2025 प्राप्त झाल्याबद्दल गुरववाडी ग्रामस्थांच्या वतीने भव्य नागरी सत्कार सोहळ्याचे आयोजन करण्यात आले. हा कार्यक्रम शुक्रवार दिनांक 14 नोव्हेंबर 2025 रोजी सायंकाळी 5 वाजता गुरववाडी ग्रामपंचायत कार्यालयासमोरील प्रशस्त प्रांगणात उत्साहात पार पडला. या सत्कार सोहळ्यास प्रमुख पाहुणे म्हणून श्री डॉक्टर अभिनव बसवलिंग महास्वामीजी, सुक्षेत्र तुप्पिनमठ, नागनसूर, अक्कलकोट, श्री मडगोंडेश्वर महाराज, सांगोगी बुद्रुक, तालुका अक्कलकोट, श्री यल्लिंग महाराज, अफजलपूर, तालुका जळपूर, जिल्हा कलबुर्गी, धरेप्पा महाराज, कडपगाव यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवरांची गौरवशाली उपस्थिती होती. 5 वर्षात तब्बल 1 कोटी 8 लाखांची विकास कामे. गत पंचवार्षिक काळात सरपंच सौ लक्ष्मी पुजारी व म्हाळप्पा पुजारी यांनी गाव विकासाचा ध्यास घेत शासन दरबारी सातत्याने पाठपुरावा करून तब्बल 1 कोटी 8 लाख रुपये निधी मंजूर करून गावातील विकास कामे पूर्ण केली. गुरववाडीचे हे कामकाज आदर्श ठरत असून अक्कलकोट तालुक्यातील एकमेव गाव विकास मॉडेल म्हणून गावाची ओळख निर्माण झाली आहे. या उल्लेखनीय कार्याच्या पार्श्वभूमीवर पुजारी दाम्पत्याचा हा भव्य नागरी सत्कार आयोजित करण्यात आला. यावेळी गावातील पूर्ण झालेल्या विकास कामांवर आधारित विशेष डॉक्युमेंटरी चित्रफीत ग्रामस्थांना आणि मान्यवरांना दाखवण्यात आले. या चित्रफितीचे उद्घाटन प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते करण्यात आले. उपस्थित सर्व पाहुण्यांचा शाल, पुष्पहार घालून सत्कार करण्यात आला. प्रमुख पाहुण्यांच्या अमृत हस्ते सौ लक्ष्मी पुजारी व म्हाळप्पा पुजारी यांना शाल, फेटा, पुष्पहार घालून सत्कार करण्यात आला आणि मनपूर्वक शुभ आशीर्वाद देण्यात आले. कार्यक्रमास उपस्थित मान्यवरांमध्ये रविकिरण स्वामी, माजी सरपंच व अध्यक्ष, तंटामुक्त समिती गुरववाडी, बसवराज देवरमणी, माजी सरपंच, कल्याणी रावजी, माजी डेप्युटी सरपंच, राहुल पाटोळे, संगाप्पा आलुरे, श्रीकांत गुरव, विजयकुमार बोरगाव, निंगप्पा पुजारी, सिद्धाराम पुजारी, श्रीमंत सावळी, अर्जुन बहादुरे, शिवाजी रावजी, रमेश स्वामी, काशीराया रावजी, सदाशिव देवरमणी, राजाराम विजापुरे, बसवराज मोसलगी, निंगप्पा मोसलगी, साहेबांना हळखेड, श्रीमंत पुजारी, बेगेश मोती, कल्याणी साखरे, मायप्पा पुजारी, शिवानंद रावजी, श्रीशैल फुलारी, बसवराज बबलात, शिवानंद मुंडेवाडी, कल्याणी गंगोंडा, नागनसूर व गुरववाडी जिल्हा परिषद शाळांचे मुख्याध्यापक व शिक्षकवृंद, निंगप्पा पुजारी, हणमंत पुजारी, नाविंदगी, सुबना टेलर आदींचा समावेश होता. पत्रकार राजेश जगताप, स्वामीराव गायकवाड, रमेश भंडारी, सिद्धार्थ भडकुंबे, सिद्धाप्पा पुजारी, बिरप्पा पुजारी पुणे तसेच ग्रामपंचायत सदस्य व सर्व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
श्री गुरु चरण सरोज रज, निज मन मुकुर सुधारी. बरनउँ रघुवर विमल जसु, जो दायक फल चारि. बुद्धिहीन तनु जानिके, सुमिरो पवन कुमार. बल बुद्धि विद्या देहु मोहि, हरहु कलेश विकार, हरहु कलेश विकार. नागनसुरपुराधीशಂ ಇಷ್ಟಾರ್ಥ ಸಿದ್ಧಿದಾಯಕಂ ಶಾಪಾನುಗ್ರಹ ಸಮರ್ಥಂ ವಂದೇ ಜಗದ್ಗುರು ಬಸವಲಿಂಗೇಶ್ವರಂ. ನಿನ್ನ ಹೆಸರಿನಲ್ಲಿ ಉಪ್ಪು ಬಿಟ್ಟವರುಂಟು, ನಿನ್ನ ಹೆಸರಿನಲ್ಲಿ ಸೊಪ್ಪು ಬಿಟ್ಟವರುಂಟು, ನಿನ್ನ ಹೆಸರಿನಲ್ಲಿ ತುಪ್ಪ ಬಿಟ್ಟವರುಂಟು, ನಿನ್ನ ಹೆಸರಿನಲ್ಲಿ ತಪ್ಪು ಬಿಟ್ಟವರುಂಟೆ ಹೇಳಯ್ಯ. ನಿನಗಾಗಿ ಕೇಶ ಬಿಟ್ಟವರು.
ಆದಾಕರ 25 लाख रुपये ಕೆಲಸ ಭೂಮಿ ಪೂಜೆ ಮೂರು ಆಮದಾರ್ ಬಂದಿರಿ. ಇವತ್ತ ನಾ ಕೆಲಸ ಮಾಡಿ ನಮ್ಮ ಪೇಡ ಮುಗಿಯಾರ್ದ ಮೂರು ಗುರುಗಳು ನನಗೆ ಆಶೀರ್ವಾದ ಬಂದಾರ. ಇದಕ್ ಬಿ ಹೆಚ್ಚ ನಂದೇನು ಕೌತುಕ ಹೇಳಪ್ಲಿಲ್ಲ. ನಿಮ್ ಸೇವಾ ಮಾಡಕ್ ನನ್ ಸಂಧಿ ಕೊಟ್ರಿ, 5 ಜನ ನಿಮ್ ಕಾ ದುಡ್ದ. ಅದಕ್ಕೆ ಮಹಾರಾಷ್ಟ್ರ ರಾಜ್ಯದ ನಮ್ ಗುರವಾಡಿ ರಾಜ್ಯದ ಹೋಗಿ ಬಿಟ್ಟಿದ. ಅದಕ್ಕೆ ಮುಂದಿನ ಭವಿಷ್ಯದಾಗ ಎಲ್ಲಾನು ಅಣ್ತಮ್ಮರಂಗ ಇರನ್ರಿ, ಚಂದ ಇರನ್ರಿ, ಎಲ್ಲರೂ ಕೂಡ ಕೆಲಸ ಮಾಡ್ಕೊಳ್ರಿ. ಯಾರ್ಯಾಗಿಲ್ಲ ಖರೆ ಕೆಲಸದ ಪ್ರಾಧಾನ್ಯ ಅದ. ನಾ ಏನ್ ಪಕ್ಷಿ ಪಕ್ಷಿ ಪಾತ ಆ ಪಕ್ಷಿ ನೋಡಿಲ್ಲ. ನಾ ಸಿಕ್ಕೋರ್ ಬಳಿ ಹೋಗಿದ, ಸಿಕ್ಕೋರ್ ಬಳಿ ನಿಧಿ ತಂದಿದ, ಯೋಜನಾ ಲಾಭ. ಇದಕ್ಕ ಇವತ್ತು ಸುವರ್ಣ ಅಕ್ಷಿ ಬರದಿಡಂಗ ನಮ್ಮ ಮೂರು ದಿನಗಳು ಬಂದವ. ಅದಕ್ಕ ನಾ ಎಲ್ಲ ಗ್ರಾಮ ಸೇವಕ ನಮ್ಮ ನಾ ಬಂದ್ ಬಳಕ ಮೂರ್ನಾಲ್ಕು ಗ್ರಾಮ ಸೇವಕ ಬಂದಿರು.